नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. सगळेजण असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर मुलगा बदलतो, सून आली की घरातलं वातावरण बदलतं, पूर्वीसारखं राहत नाही. मग हे असं का होतं? किंवा जे काही असं होत असेल त्याच्यामध्ये फक्त सूनच दोषी असते का? सुनेलाच दोष दिला जातो का? तर आता नेमकं असं का होतं ह्याचंच कारण आपण आज जाणून घेऊया. तर ह्याच्या मागचं मेन कारण काय आहे, मुख्य कारण काय आहे? तर एक तर सून जेव्हा आपल्याकडे येते तेव्हा ती परक्याच्या घरातनं येते आणि ती परक्याच्या घरातनं आल्यामुळे आपण आपल्या घरात आली की मग तिला आपली ही सून अशी आपण सगळ्यांना ओळख करून देतो, नाही का? आणि ही झाली पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे असं की ती ज्या वातावरणात वाढलेली असते, लहानाची मोठी झालेली असते, ते वातावरण ती आपल्या घरात शोधत असते, जे तिला इथे सापडत नाही. तिसरी सगळ्यात गोष्ट महत्त्वाची अशी आहे की आपलं तिचं रक्ताचं नातं अजिबात नसतं. कारण ती ज्या घरातनं येते तिथे जो जिव्हाळा, प्रेम, आपुलकी हे सगळं असतं, हे सगळं तिचं आपल्याशी नसतं. तिला तिकडच्या लोकांबद्दल जे प्रेम वाटत असतं, जिव्हाळा वाटत असतं, त्याला कारण रक्ताचं नातं असतं. तिचे आई वडील, तिचे भाऊ बहिणी ह्या सगळ्या ज्या असतात हे तिचे जवळचे असतात आणि त्यामुळे तिला त्यांच्याबद्दल प्रेम आणि आपुलकी, जिव्हाळा जो असतो तो तिला आपल्या सासरच्या लोकांबद्दल वाटत नाही आणि खास करून सासूबद्दल नाही वाटत. चौथी गोष्ट म्हणजे अशी आहे की ती तिच्या आईची तुलना आपल्या सासूशी करत राहते मनातल्या मनामध्ये. कारण जेव्हा एखादी गोष्ट तिला सासूची खटकते त्यावेळेला ती मनात विचार करते की आपली आई तर अशी काही वागत नाही, पण सासू मात्र अशी वागते, सासूबाई मात्र असं बोलतायत, आपली आई कधी बोलली नाही. खरी गोष्ट अशी असते की तिची आईसुद्धा तिला बोलत असते, रागवत असते, पण ते तिला बोचत किंवा टोचत नाही. त्याचं कारण हे असतं की तिथं रक्ताचं नातं, प्रेम, जिव्हाळा हे सगळं असतं. कारण सा म्हणजे आई कितीही बोलली तरीसुद्धा ती नंतर परत तिच्याशी प्रेमाने वागते, गोड बोलते, तिला जवळ घेते, तिच्यावर जीव ओवाळून टाकते. पण सासू बोलली तर ती इतक्या प्रेमाने, जितक्या प्रेमाने आई जवळ येईल तितक्याच प्रेमाने जवळ घेईल का? तर नाही, असं होत नाही. आणि म्हणून सासू बोलली की मात्र तिला त्याचा त्याचं वाईट वाटतं तिला, आणि म्हणून ती सुस म्हणजे सासूची तुलना आपल्या आईशी मनातल्या मनात करत राहते. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा स्वतःचा नवरा म्हणजे आपला मुलगा हा तिला खूप जवळचा असतो. कारण त्याची दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे एक तर ती सगळ्या गोष्टी त्याच्याशी शेअर करते, सुखदुःखाच्या सगळ्या गोष्टी, तिला जे आवडत नाही ते, कारण तिला दुसरं शेअर करायला घरात कोणी नसतं. एक नवराच असा असतो की जो तिचं सगळं ऐकून घेत असतो. आणि त्यामागचं आणखीन कारण काय आहे दुसरं म्हणजे फिजिकल अटॅचमेंट. हे जे लग्नानंतर शारीरिक आकर्षण असतं, हे शारीरिक आकर्षण त्या दोघांना जवळ आणत असतं.
आणि म्हणून कितीही झालं, अगदी लहानाचा मोठा जरी तो आईजवळ झालेला असला तरीसुद्धा तो कालांतराने, लगेच नसला तरी कालांतराने तो बदलत जातो, हळूहळू आईच्या विरोधात जातो आणि बायकोच्या बाजूने आईला बोलायला लागतो. त्या गोष्टीचं नंतर त्या आईला वाईट वाटायला लागतं. सुरुवातीला तो बायकोलाही समजावून सांगतो किंवा समजा समजावून सांगण्याची हिंमत नाहीच झाली तर तो फक्त ऐकून घ्यायचं काम करतो. हम्म हम्म असं म्हणून फक्त रिस्पॉन्स देतो. त्यानंतर जर बायको खूप तक्रार करायला तर बरं बघतो, बोलतो असं म्हणायला लागतो. आणि त्यानंतर तिसरी स्टेप त्याची ही असते की तो बोलायलाच लागतो. तर ह्या सगळ्या ज्या स्टेप्स आहेत ह्या हळूहळू कशामुळे अशा डेव्हलप होत जातात, तर त्यांच्यामध्ये जी एक फिजिकल अटॅचमेंट असते, आकर्षण असतं, एकमेकांच्या जवळ येणं असतं, हे जवळ येणं ह्या गोष्टीमुळे नवरा हळूहळू आईपासून दुरावत जातो आणि बायकोच्या जवळ जातो. आणि मग काय होतं की त्याला सगळंच बायकोचं पटायला लागतं, ती जे काही म्हणते ते सगळं त्याला पटायला लागतं आणि आई जे सांगते ते त्याला पटेनासं होतं. तर काय म्हणजे मी ही आज का हा विषय घेतला माहिती आहे का, की मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते नागपूरला आणि नागपूरला मी तिच्याकडे जवळजवळ एक पाच सहा दिवसासाठी गेले होते आणि तिच्या शेजारी एक गुजराती कुटुंब राहत होतं. तर मी जेव्हा म्हणजे माझ्या मैत्रिणीने त्यांच्याशी ओळख करून दिली तेव्हा मी त्यांच्या घरामध्ये त्या सुनेला वावरताना बघितलं. तिला वावरताना बघितल्यानंतर माझ्या म्हणजे मला असं वाटलं की तिचं लग्न म्हणजे लग्न झालं असेल, मुलाचं लग्न झालं असेल, म्हणून मी त्यांना विचारलं की का म्हणजे लग्न केव्हा झालं, काय झालं, असं सहज विचारलं. तर त्या म्हणाले की नाही, लग्न नाही झालेलं आहे. म्हणजे मला थोडंसं आश्चर्य वाटलं की लग्न नाही झालं आहे आणि तरीही सून इथे काय करते. पण त्यामागचा नंतर माझ्या मैत्रिणींनी खुलासा केला की म्हणे अगं त्या त्यांची सून म्हणजे त्या मुद्दामच बोलतात त्यांच्या सुनेला, कारण मधून मधून ती इथे आली की तिला सासूचा स्वभाव कळतो, सुनेला सासूचा स्वभाव कळतो, सासूला सुनेचा स्वभाव कळतो आणि त्यामुळे काय होतं की दोघींना एकमेकांचे स्वभाव कळतात, दोघींना एकमेकांशी कसं ॲडजस्टमेंट करायचं आहे, कुठे ॲडजस्ट करायचं आहे हे कळतं. शिवाय घरातल्या सगळ्या व्यक्तींचे स्वभाव कळतात, नणंद कशी आहे, दीर कसा आहे हे कळतं, सासऱ्यांचा स्वभाव कसा आहे हे कळतं, नवरा कसा आहे हे कळतं. आणि खरं सांगायचं तर नवरा जरी कितीही जवळचा असला तरी पण शेवटी तिची जास्त वेळ जो तिचा जातो तो सासूबरोबर किचनमध्ये जात असतो. त्याच्यामुळे सासू ही भले तिची अटॅचमेंट नसेल, जवळीक नसेल, पण जास्त वेळ ती सासूबरोबर घालवते, कारण नवरा हा फक्त तिला रात्री भेटतो आणि सकाळी भेटतो, दिवसभर तो तो कामावरच असतो. म्हणजे दिवसभर कोणाशी गाठ असते, सासूशी गाठ असते, म्हणून तिचा जास्त वेळ सासूबरोबर असतो. तर म्हणून सासूनीच तिला मुद्दाम बोलवून घेतलेलं आहे की दोघींची एकमेकींशी ओळख व्हायला पाहिजे, दोघींची एकमेकींची अटॅचमेंट व्हायला पाहिजे, एकमेकींच्या आवडीनिवडी कळल्या पाहिजेत, एकमेकींचे स्वभाव कळले पाहिजेत.
आणि म्हणून त्या तिला नेहमी असं बोलवून घेतात. आणि ही तिची दुसरी का तिसरी खेप आहे की ती आली. ती येते, एक आठवडाभर राहते आणि आठवड्याने जाते आणि परत काही दिवसांनी परत एक आठवडाभर येते, परत राहते. आणि ह्याच्यामुळे काय होतं म्हणजे मला ही संकल्पना खरंच खूप आवडली. खरंच म्हणजे आपण लग्नाच्या आधी जर सुनेला आपल्या घरी बोलवलं तर अर्थातच तिची आपल्याशी जवळीक होऊ शकते, तिचा स्वभाव कसा हे आपल्याला कळू शकतं, सासू कशी आहे स्वभावाने हे तिला कळू शकतं. म्हणजे सासू कडक आहे, प्रेमळ आहे की मीडियम आहे, दोन्हीचं मिश्रण आहे. मग कुठल्या वेळेला सासूशी कसं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, किंवा आपल्या सुनेला काय आवडतं काय आवडत नाही, ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ह्या कळतात. आणि त्यामुळे काय होतं की एकमेकींना एकमेकींशी समजून घेणं हे खूप सोपं पडतं आणि कठीण जात नाही या गोष्टी. त्यामुळे त्यामुळे सुनेला खरंच सासरी बोलून घ्यायला खरंच काय हरकत आहे, मला तरी असं वाटतं काहीच हरकत नाही आहे. आता परत तुमचा पुढचा प्रश्न असणार बरं का, की सून सासरी येते लग्नाच्या आधी, मग उद्या काही झालं भानगड म्हणजे मग काय बाबा, आणि नवऱ्याने मग सोडलं तर मग तुम्ही म्हणणार की हो तुमची सूनच तशी, असं काही होणार नाही याची काळजी आपण घ्यायची असते. मुलगा तिच्यापासून दूर राहील आणि ती आपल्याजवळच राहील ह्याची काळजी त्या सासूनी, त्या घरातल्या सगळ्यांनी घ्यायची, तेवढी जबाबदारी त्या घरच्या मुलांनी घ्यायची. हे सगळं आपण पाळायचं ना, आपण हे सगळं करूच शकतो. म्हणजे जर का सून खरोखरीच आपल्या घरामध्ये येऊन राहणार असेल, रमणार असेल, तिलासुद्धा आपल्या घरच्या रीतीभाती कळतात, चालीरीती कळतात, काय आपल्याकडे देवधर्म आहे ते कळतं. त्यामुळे तिला नंतर लग्नानंतर ह्या सगळ्या गोष्टी जड जात नाहीत. मग लग्नानंतर कसं होतं की ती जर आपल्या घरी येते तेव्हा तिला आपल्याला एकदम सहजपणे ती अशी मिसळून जाऊ शकते सगळ्यांमध्ये, अगदी घरच्यासारखं ती वावरू शकते. आणि घरात एकदा तिने पाऊल टाकलं की तिला आपण सासरी येतोय असं वाटणार नाही. आणि सासरी तिला येतोय असं वाटत नसलं तरीसुद्धा काही अशा गोष्टी असतात की ज्या तिला सासरी सासऱ्यांप्रमाणेच म्हणजे सासरच्या गोष्टींप्रमाणेच पाळाव्या लागतात. पण एक गोष्ट मात्र नक्की की त्यात ती पाळत जरी असली तरी सासूच्याही लक्षात येतं की नाही, हिला या गोष्टी आवडत नसतील तर आपण ह्या करायला नको. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, तर तिने लग्नाच्या अगोदर येऊन राहिलं तरी काहीच हरकत नाही. मला तर असं वाटतं की प्रत्येक कुटुंबाने याचा विचार करायला हरकत नाही की लग्नाच्या अगोदर मुलींनी सासरी येऊन राहायचं, काही दिवस अनुभवायचे कसे आहेत, स्वयंपाक कसा केला जातो, काय काय पदार्थ बनवले जातात, कसे बनवले जातात, किंवा त्यांच्याकडचे क कसे सणवार आहेत, त्या सणवारांना कशा पद्धतीची पूजा केली जाते, कशा पद्धतीचं जेवण बनवलं जातं, हे सगळं तिला कळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ती सगळ्या माणसांना समजू शकते. प्रत्येकाचे स्वभाव तिच्यासमोर असे म्हणजे आपल्या वहीची पानं कशी उलटत जातात तशी तिच्यासमोर उलटत जातील की असे असे ह्या प्रकारचे स्वभावाची ही माणसं आहेत. कोण प्रेमळ आहे, कोणाला कोणा कोण रागीट आहे, कोणाला काय बोललं की राग येतो, कोणाला काय बोललं की आवडतं, कोणाला काय बोललं, कशा पद्धतीने बोललं, नणंदेशी कशा पद्धतीने बोललं की ती विरघळते, पिघळते, किंवा सासूशी कुठल्या पद्धतीने हँडल केलं म्हणजे सासू खुश होते, ह्या सगळ्या गोष्टी तिला कळतात आणि तिला इथे आल्यानंतर जड जात नाही. सासरची माणसं ही सासरचीच असतात. सासूला काय कुठं जायचं नसतं किंवा घरातल्या कुठल्याही मेंबर्सना कुठे जायचं नसतं. पण ह्या एका गोष्टीमुळे काय होतं, दिराला कळतं की आपलीसुद्धा सून येईल तेव्हा, म्हणजे आपल्यासुद्धा आपलीसुद्धा बायको येईल तेव्हा तिच्याशीसुद्धा आई कशी वागेल हे त्याला कळतं. नंदीलासुद्धा कळते की आपण घरी गेल्यानंतर सासरी त्या घरी आपण कसं वागायचं हेही तिला त्याचा पाठ मिळतो. तर थोडक्यात काय आहे म्हणजे की हे सगळं आपण जे करतो आहोत तर ह्यामध्ये बरेच फायदे होणारे आहेत. म्हणजे सगळ्यांचा ह्याच्यामध्ये सगळ्यांना शिकवण मिळते, सगळ्यांना, म्हणजे सासू पण शिकते, सूनही शिकते, दीर पण शिकतो, नणंदही शिकते आणि सासऱ्यालाही खूप छान शिकायला मिळतं की आपण फक्त मध्ये कुठलीच लुडबुड न करता जे आपल्यासमोर येतं आहे ते एक्सेप्ट करायचं, सगळ्याला हो म्हणायचं आणि गप्प बसायचं. कारण सासऱ्याचं तसं काही फारसं काम सुनेशी पडत नाही, किचनमध्ये पडत नाही, त्याला सगळं हातामध्येच मिळत असतं. तर ही एक महत्त्वाची जी गोष्ट आहे, ह्यामुळे काय होणार आहे की सगळ्यांना खूप सोपं जाणार आहे. म्हणजे सा सून घरी आल्यानंतर सासूलाही तितकंच सोपं जाणार आहे की आपल्याला सून घरी आली असं तिला वाटणारच नाही, म्हणजे मुलगी आल्यासारखंच तिला वाटेल. आणि अगोदरच एकमेकींची जवळीक झालेली असल्यामुळे तिला असं कुठंच वाटणार नाही की हिच्याशी आता मी कसं वागू बाई, मला काही कळत नाही. आणि सासरी आल्यानंतर त्या सुनेलाही असं वाटणार नाही की बाबा या घरातल्या रीतिरिवाजी मला काही माहीतच नाही आहेत, काय करायचं स्वयंपाक हे कळतच नाही आहे, प्रत्येक वेळेला जाऊन सासूला विचारायचं की हे कसं करू ते कसं करू. आणि मग सासूनी सांगितलेलं असतं की मला आई म्हणत जा, ते जास्त मला आवडेल. तर अशा पद्धतीने हे नातं जे कसं आहे हे जुळत जातं. आणि त्यामुळे काय होतं की ही एक दु पहि म्हणजे नंतर जी दुरी निर्माण होणार असते, नंतर ज्या शंका मनामध्ये येत असतात किंवा नंतर जी एक भीती सासूबद्दलची किंवा सासरच्या सगळ्याच एकूण लोकांबद्दल वाटत असते, ती भीती आधीच नाहीशी होते. आता तुमच्या मनात असे प्रश्न उभे राहतील की मग भीती आधीच नाही झाल्यानंतर मग तिथं घाबरणारच नाही, तिथं कशी पण वागेल, नाही, असं होत नसतं. ती सुद्धा एका जरी परक्या घरातनं आलेली असली तर तिच्यावरही काहीतरी चांगले संस्कार झालेले असतीलच ना. काही गोष्टी सासरच्या ह्या कशा असतील ह्या तिने जरी समजून घेतलेल्या असल्या तरी सासरी पाठवणी करताना काही गोष्टी तिच्या आईनेही सांगितलेल्या असतीलच. आपण असं आपण तिच्या आईने काय सांगितलं ह्यापेक्षा ती आपल्या घरात कशी रुळली आहे, कशी रमली आहे आणि ती किती आपल्याला सगळ्यांना सामावून घेते आहे, सांभाळून घेते आहे, ह्या सगळ्यामध्ये फक्त सुनेला दोष न देता तिला समजून घेण्याचं कार्य हे घरातल्या प्रत्येकाने करायला पाहिजे. म्हणूनच ही जी प्रथा आहे, ही ही जी परंपरा आहे, ही मला असं वाटतं की पुढं चालवली पाहिजे, की आधी बोलवायचं सुनेला काही दिवस घरी, कारण ती सासरी जाणार असते, मुलगा काही जाणार नसतो. तसंच आपल्या जरी मुलीला उद्या सासरी जायचं असेल आणि तिला जरी तिच्या सासरच्यांनी सांगितलं की तू पण आमच्याकडे येऊन राहा, तर हिच्यासुद्धा माहेरच्यांनी असं म्हणायला नाही पाहिजे की नाही बाबा आम्ही कसं पाठवायचं, उद्या काही झालं तर. तर प्रत्येकाने म्हणजे माहेरच्या लोकांनी आणि सासरच्या लोकांनी जर समजूतदारपणा दाखवला आणि या गोष्टीला जर होकार दिला आणि तेवढा विश्वास सासरच्यांवर टाकला आणि त्यापेक्षा आपल्या मुलीवर टाकला, जावयावर टाकला, तर ह्या गोष्टी अगदी सहज सुलभ अगदी सोप्या होतील आणि ह्या गोष्टींना कुठेतरी एक फुल स्टॉप लागेल आणि आपल्याला घराघरात एक वेगळं चित्र स दिसेल आणि ते चित्र जे असेल ते खूप पॉझिटिव्ह, सकारात्मक असं छान चित्र असेल. आणि असं जर केलं तर मला असं वाटतं की कुठल्या घरामध्ये अशी वाद भांडणं होणार नाहीत. आता वाद भांडणं ही आपल्या घरामध्ये स्वतःच्यासुद्धा होतात, नवरा बायकोंचे होतात, आपल्या मुलांशी पटत नाही असं सुद्धा होतं. पण म्हणून काही आपण लगेच एकमेकांना सोडून जात नाही किंवा एकमेकांबद्दल राग द्वेष असा मनात ठेवत नसतो. तसंच हे म्हणजे ती सूनसुद्धा आपलीच एक घरातली व्यक्ती आहे हे समजून जर आपण तिला समजून घेतलं, चाललो, तिनेही ते समजून घ्यायचं की ही सगळी आपलीच माणसं आहेत. कारण सासर म्हणजे माहेर सोडल्यानंतर सासर हेच तिचं घर असतं, कारण तिला तिथे सगळं आयुष्य काढायचं असतं. त्या सासूला समजून घेणं, त्या घरातल्या प्रत्येकाला आपलंसं कसं करणं, ही तिची कला ही तिने दाखवायची असते. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठीच ही आधीची बोलण्याची जर परंपरा आपण सुरू केली तर मला वाटतं की मलाही त्या गुजराती कुटुंबातली ही पद्धत खूप आवडली आणि मला असं वाटतं की आपण ही सुरुवात करायला पाहिजे. धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं? तुमची इच्छा असेल तर तुम्ही जरूर कमेंटमध्ये कळवा. तुमची इच्छा नसेल तर तुम्ही कमेंट नाही केली तरी मला चालणार आहे, मला काही फरक पडत नाही त्याच्याने. फक्त तुम्हाला वाटलं तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही या नक्की चॅनलला या लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हे विचार सगळ्यांपर्यंत पोचतील. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. धन्यवाद.